सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. समाज कल्याण विभागाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मिरगणे, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, शिक्षणाधिकारी कादर शेख, जिल्हा जलसंधारण अधिकारी पारसे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, विस्तार अधिकारी मनोज म्हेत्रे, कास्ट्राईब संघटनेचे मार्गदर्शक अरुण क्षीरसागर, कक्ष अधिकारी गिरीश जाधव, कक्ष अधिकारी अविनाश गोडसे, कक्ष अधिकारी सचिन सोनकांबळे, कक्ष अधिकारी सचिन साळुंखे, कक्ष अधिकारी विवेक लिंगराज यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी पुष्पचक्र अर्पण करून विभाग प्रमुखांसह अभिवादन केलं. आरोग्य विभागात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केलं. या प्रसंगी अधीक्षक उत्कर्ष इंगळे यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.